राज्यात सध्या महापालिका निवडणुकांची धामधूम सुरू आहे. मात्र या सगळ्यात Aam Aadmi Party या नावाचा पक्षच गायब आहे की काय अशी शंका घेण्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. दिल्ली पंजाबमध्ये सत्ता मिळवणाऱ्या आणि नंतर दिल्लीत सत्ता गमावणाऱ्या आपला महाराष्ट्रामध्ये मात्र अद्याप पाळंमुळं रुजवता आलेली नाही आहेत. हेच वास्तव आहे. पाहूयात त्याच संदर्भात आहे एक रिपोर्ट.
महापालिका निवडणुकात Aam Aadmi Party गायब. अण्णांच्या आंदोलनात उभा राहिलेला पक्ष राज्यात उपरात. दिल्ली पंजाबात सत्तेपर्यंत महाराष्ट्रात काय चुकलं? सामाजिक कार्यकर्ते anna hazare यांच्या देशव्यापी भ्रष्टाचार विरोधी मोहिमेतून 2012 साली निर्माण झालेला पक्ष म्हणजे Aam Aadmi Party. anna हजारेंच्या रामलीला मैदानातल्या आंदोलनाची धुरा सांभाळणारे arvind kejriwal हे नंतर या पक्षाच्या लाटेवर स्वार झाले आणि त्यानंतर 2 वेळा त्यांनी दिल्ली काबीज केली. इतकंच नाही तर दिल्लीच्या शेजारच्या पंजाब राज्यातही सत्ता मिळवण्यात त्यांना यश आलं. मात्र ज्या मराठमोळ्या anna hazare यांच्या आंदोलनातून हा पक्ष उभा राहिला ते अण्णा मात्र या राजकीय प्रवाहात बाजूला पडले. इतकंच नाही, चळवळींसाठी पोषक असलेल्या महाराष्ट्रातही हा पक्ष तग धरू शकला नाही. आता तर यंदाच्या निवडणुकीमध्ये अगदी मोजक्या पुणे आणि कोल्हापूर व्यतिरिक्त इतर ठिकाणी हा पक्ष नावालाही दिसत नाहीये. आम आदमी पार्टीचे नेते मात्र राज्यात 90 पेक्षा जास्त उमेदवार दिले असल्याचा दावा करतायत.
नाही, महाराष्ट्रात आम्ही सगळ्या मोठ्या महापालिकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सीट्स लावलेल्या आहेत. त्या ठिकाणी मुंबई महापालिकेत आमच्या जवळजवळ 90च्या आसपास जागा आहेत. पुण्यामध्ये 98 जागांवरती आम्ही लढतोय. पहिलीच आमची स्थानिक स्वराज संस्थेची ही निवडणूक आहे. त्यामुळं आम आदमी पार्टीनं स्थानिक स्वराज संस्थांच्या राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. आमचं पॉलिटिकल कार्डर हे तयार होण्याची सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये Aam Aadmi Party ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक पॉवर सेंटर म्हणून नक्की उभारेल.
मतदारांना एवढंच सांगेन की आता नवीन तरुण पिढी तुमच्यासमोर उतरते, सुशिक्षित तरुण पिढी, ज्यांना ग्राउंड लेवलचे प्रॉब्लेम्स माहिती आहेत नागरिकांचे, तुम्ही त्यांना एक संधी द्या. आणि आपल्याला जर विकासाचं जर पुढं पाऊल नवीन उचलायचं असेल तर तुम्ही आम आदमी चिन्हाला सुद्धा लक्षात ठेवा. झाडू चिन्हांना आपण सगळं व्यवस्थित झाडून स्वच्छ करूया.
अण्णांच्या आंदोलनानंतर आणि आपच्या स्थापनेनंतर मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी संघटनात्मक बांधणी करण्याचा प्रयत्न आपच्या वतीनं करण्यात आला. दिल्लीच्या धर्तीवर मुंबई आणि पुण्यातील नागरी समस्या घेऊन त्यातून आंदोलन करण्याचा आणि राजकीय स्पेस निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, पण त्यात पक्षाला पुरेसं यश आलं नाही. या प्रवासात अंजली दमानिया, प्रीती मेनन, विजय कुंभारे, संदीप देसाई यांसारख्या काही कार्यकर्त्यांनी पक्ष रुजवण्यासाठी प्रयत्न केले, पण त्याला फारसं यश मिळू शकलं नाही. राज्यात योग्य आणि दीर्घकालीन नेतृत्व न मिळाल्यानं आप मूळ धरू शकली नाही, असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे.
राज्यात भाजप, काँग्रेस सोबतच शिवसेना, राष्ट्रवादी असे प्रादेशिक पक्ष 2009 नंतर अस्तित्वात होते. त्यांची राजकीय ताकदही मोठी होती. त्यांना छेद देत राजकीय पक्ष म्हणून उभं राहण्यात आपला यश आलं नाही. सुशिक्षित उमेदवारांच्या आणि नेत्यांच्या शोधात दिल्लीत जितकं तरुण नेतृत्व आपकडे आलं तसं मुंबई किंवा इतर शहरांमध्ये घडताना दिसलं नाही. दिल्लीतूनही मुंबईत रुजण्यासाठी फारसं पाठबळ पक्षातील नेत्यांना मिळालं का, हाही चर्चेचा विषय आहे. पारंपरिक राजकारण सोडून इतर पक्षातील नेतेही आपकडे फिरकले नाहीत. 2019 नंतरच्या बदलत्या राजकारणामध्ये आप पूर्णपणे पिछाडीवर फेकला गेला. 2019 नंतर राज्याच्या राजकारणामध्ये MIM तर मराठवाड्यामध्ये BRSनं शिरकाव केला. त्यांना आपपेक्षा चांगलं राजकीय पाठबळही मिळालं, पण त्यांनाही फारसं यश मिळवता आलेलं नाही. सध्याच्या युती आघाड्यांच्या राजकारणात आपला राज्यात फारसा जनाधार नसल्याचं आणि पक्ष नेतृत्वही नसल्याचं दिसतंय. दिल्लीच्या पराभवानंतर आपचे राष्ट्रीय पक्ष अशी शक्तीही क्षीण झाल्यासारखी दिसतीये. आता आपचा पुढचा प्रवास राज्यात याही पेक्षा दुर्लक्षित असेल की त्याला नवसंजीवनी मिळेल हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.